चकली चिवडा शंकर पाली चकली अंकल माशी बसले चंक थांब चंक चकली शंकर पाली चिवडा लाडू हा विमल का दात पूरा प्रॉपर एकदम हा ये दात कसा दिखना मागताय डुंग डुडुंग वाव दाढी जंगल अरे क्या बात आहे चला चला भांडू नका
ड्रोन शूट आहे बघ जरा ड्रोन शूट चाकण्याला काकरी आणि चणे शिंदानं सगळा ठेवले आणि पियाला थम्सअप पाणी नाही पिवायचा तर गाई सगळा आहे खाले चेल्यांची झारान चेली पिन पक्की येल्यान कोणी चेली चोरून नेऊ नका आहा.
हा हा. हा. प्लीज इथे वडेपाव बघा अख्खा करपवला वडेपाव हिने.
ए बाबा हे मला असं कडक लागतं मला हे असं नाही.
छे कडक नाही ते वडेपाव करपवला गाईज हिने वडेपाव करपवला ते तर नमस्कार मित्रांनो तुझं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तर मित्रांनो आता मी चाललेलो आहे बॅनर छापाला आपला आगरी कोळी बिग बॉस येणार आहे तर त्याच्यासाठी बॅनर छापा चालू आहे आपल्या हॉटेलवरती तर चला मित्रांनो मस्त जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मी कसा बॅनर छापणार आहे तर चला
बा
शूट लेते रुक पूरा स्कैन करके
बस क्या भाई
रुको ना रुको ना ठीक से देखो
इधर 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 आके इकडं आके हे आक्या हे ड्रोन शूट ले जरा बरोबर.
गाईज ड्रोन शूट कसं आहे
काय मजा कर अरे कोण आहे
का गाना बोलो शंकर पाली चिवडा शेंगदाणा गाना बोलो एक गाना एक गाना एक, एक गाना बोलो ना ये बघा काही चक चकली थांब अंकल इधर देखो ना अंकल इधर देखो भाई रुको जान दो ओ दो भाई क्या बीड़ी दे दो इधर आओ तुम इधर आओ इधर देखो अंकल दो मिनट आओ चकली चिवडा शंकर पाली चकली अंकल माशी बसले चंक थांब चंक चकली शंकर पाली चिवडा लाडू
बोल अंकल गाना बोल गाना नहीं गाना एक एक कोई ड्रोन शूट वाला गाना बोल चल ड्रोन शूट ले तेरा ले तो आपका भी ड्रोन शूट लेते आओ तो आके तो पला तो नहीं नहीं लेगा फोटो तुम्हाला अंकल ड्रोन शूट लिया गाना बोल एक. जा, रुक घे ना ड्रोन शूट लेने का रुक रुक
रुको ऐसा इधर उजाड़े में आओ टिणिंग हा विमल का दात पूरा प्रॉपर एकदम हाँ ये दात कैसा दिखना मांगता है
ड्रोन शूट आहे बघ जरा ड्रोन शूट
नीरज तेरे को कैसे लगा अभी ड्रोन शूट लिया था आज आज ये
रुक ड्रोन शूट रुक रुक जा
रुक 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 ठीक से काढा रे
डुडुंग डुडुंग वाव दाढ़ी जंगल रुक क्या बात है
ले ऐसा हाथ जोड़ हाथ जोड़ हाथ जोड़ हाथ जोड़ हाँ ले, रुक ड्रोन शूट लेते रुक हाँ वो भी कर कर कर
ना. हा एक नंबर गाई चला आता प्रिंट छापायला घेतलेले आहे ए एस के गौरव घावट स्वतः आपल्या मदतीसाठी आले आता धावत काय गौरव स्पॉन्सरशिप आहे का काही
हाँ हे इसके स्पॉन्सरशिप क्या फ्री मध्ये आहे आपल्याला दुकानच आपलं आहे.
बॅनर फुकट आहे का गौऱ्या चला काय आता बघा आपल्या आई माऊलीचा फोटो तुम्हाला दाखवतो बॅनर कसा छापला आपण पूर्ण पहिले होते पूर्ण मग तुम्हाला दाखवतो मी.
अरे दुकानही आपलं आहे.
कसा आहे गावऱ्या बिग बॉस होतो हे गाई चला आता आपला पूर्ण बॅनर झालेला आहे अशा प्रकारे.
दुकान अपने जगह पे
आता तुम्हाला मी पूर्ण ओपन करून दाखवतो कसं आहे. गौरव मशीन हात टाकला ना तर तो पाचशे रुपये दिले. टाक.
कलर येईल मग.
कलर नाही याचा पापड होईल पापड.
शंभरचा पांघोडा तो.
गाई मगाशी बघितलं तुम्ही ड्रोन गाई तुम्ही बघितला ड्रोन शूट कसा घेतला?
शंभरचा घे ना drone शूट
म्हणजे ड्रोन शूट डेंजर नाही एकदम. आपल्या हॉटेलवर सगळे असे भेटतात आपला ड्रोन शूट काय गौऱ्या?
हे आपले.
आपला आपला आहे. चला गाईज आता बॅनर काढून घेऊ आपला. गाईज गीता शेटणी बघा वडेपाव घेतला बनवाला भाई.
प- परीसाठी.
चार वडे तर बनवला ते.
मला परीला एक तुला एक मला एक.
पाव आणले का बरू? हो.
मग परी मला वडापाव खायचे गाला
गीता वडापाव खाणार आज? खा मग खा.
मग ते वडापावच खायचा आता दुकाना पण अख्ख्या घरात मिरच्या ना.
जायला मि- मिरच्या कुठून आणल्या? अजून तळल्या का?
तळल्या ना त्याला टाकलं दिसलं नाही हा?
चांगला लागेल का पण? जायला करपवला टीन थांब दाखवतो मला नाही रे करपला होता कुठला तरी. ये बघ इथं.
नाही.
हे बघ करपला ते वडेपाव.
ए करपला नाही. काही
गाई हिच्या वडेपाव बघा अख्खा करपवला वडेपाव हिने.
ए बाबा ये मला असं कडक लागतं मला हे असं नाही बा अरे
छे कडक नाही ते वडेपाव करपवला. गाई हिने वडेपाव करपवला ते.
बदिरी का रे परीला ना तुला हे मला ना आलाय की रे
काय येतं का तुला? काय येता रे काय येता तुला? हे चाल ते आयचं तुझ्या तर साबुदाणे.
ऐ,
चला आता वडापावची पार्टी चालू झाली.
हे माझं आहे ना मला आवडत.
तेच करपलेले.
हे पागल मी कडक केलं त्याला.
काय नाही कडक करपलं ते सांग.
दाखव दाखव.
जाऊ दे खात खाते.
हे बघ करपलं काय?
मग आता तुम्ही उलटा केला तुम्ही.
अरे उलटा केला मी त्याला कडक केलं ना रे.
होता पिसू नको खाच. का लागत गाई यांची मजा आहे रे. बघा ना काय रे, जिंदगी टेन्शन काय यार.
आईस्क्रीम.
अशी कशी आईस्क्रीम बघू रे.
नवीन स्टाईलची बघ काजू बदाम.
बघून ठेवा का? हम्म. अरे पाव भारी वाटत पाव.
हं. तुमचीच मजा.
खा ना केमको.
तुमचीच मजा.
तुमची मजा काय पाहिजे जिंदगी मध्ये
दिवा ना
खा तुझ्या आईला तुझ्या तर.
नाव बघ.
खा चल. चला गाई आता आम्ही आले मानकोलीच्या बीचवर आणि शाहरुख खानच्या काकाचा पोऱ्या त्याला रागवले का रे?
बहिणी जरा माझा सरनेम म्हात्रे तो शाहरुख खान तो कसा माझ्या येणार असेल?
तूच तर बोला शाहरुख खान का- काकाचा पोऱ्या तू नाही का?
काय तो येणार होता?
नाही तो गेला आजारी झाला तो. गाई चला आता मानकोलीच्या ब्रिज वरती आलोय आम्ही आता. जसा वैताग आलता या पीएम मुले यायला लागला मला बोललो माहितीये का? त्याला खांडल तर
यायला लागतच ना.
ते आता आहेत. चला गाई आता बघू आता पीएम काय करतो ना काय नाही आता. तर गाई उद्या आपण बिग बॉसचा शूट ठेवलेला आहे हा आणि तुम्हाला सांगू का मी मगाशी पेज खोलला Instagram वरती आणि त्याच्यावरती मेसेज आणि फॉलोअर्स बघले असेल तुम्ही पागल झाले असेल.
आगरी बिग बॉसचा शूट ठेवलेला आहे.
विचार करा.
डोका मॅट बोले आमचा
व्हिडिओ टाकला नाही तरी पण चर्चा झाली तुम्हाला मी दोन मिनिटं फक्त मेसेज दाखवतो
आणि उद्या आमचा आगरी बिग बॉसचा शूट आहे आणि सॅटर्डे किंवा संडेला आम्ही तो टाकणार आहे पोस्ट करणार आहे.
हा. Post करू. संडे सॅटर्डे संडेला. आणि तुम्हाला हे बघा पेज दाखवतो मी हे बघा. हे बघा पेज खोलल्या यो ना खोलल्या खोलल्या अडीचशे फॉलोअर्स आणि स्टोरी व्ह्यूज बघा अकराशे ते पण चार घंट्यात. ना डीएम दाखवतो तुम्हाला डीएम इकडं मेसेज बघा मेसेज नाही थांब ना असं लांबून.
डीएम नको दाखवू चल. ओके.
हे बघा हे असे मेसेज आला ते बघा हे बघा. म्हणजे विचार करा तुम्ही चर्चा आणि विच-
चर्चा आणि खर्चा पण आहे. चाकण्याला काकरी आणि चणे शिंदानं सगळा ठेवले आणि पियाला थम्सअप.
हा. हा.
पाणी नाही पिवायचा थम्सअप पिवायचा.
आणि मी मी सांगतो विषय तुम्हाला हे बघा मित्रांनो अं, ज्या मेसेज आला ते मला रील स्टार लोकांचे की आम्हाला पण घे पण मित्रांनो अं, ह्या सीझन ह्या एपिसोडला आम्ही आठ लोकच घेतला ते आणि जेव्हा नवीन नवीन असतील त्यांना हर आणि हा सीझन कसा माहिती आहे का हर एक वीकला सीझन होणार म्हणजे हर एक वीकचा एपिसोड होणार आहे.
हम्म.
रोज रोज ना होणार वीकला होणार आणि संडेला नाही तर सॅटर्डेला अपलोड करणार आणि
आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही मेसेज करून ठेवा आम्हाला.
हा ह्यो पेज आहे आगरी कोली बिग बॉस हा पेज आहे याच्यावरती तुम्ही मेसेज करा की आम्हाला पण हे अ, यायचं आहे आणि फॉलो नक्की करा आणि आणि नुसती कॉमेडी नाही तर गेम भांडणा मारा माऱ्या.
आणि हा. हा. स्टोरी पण टाका आहा!
हा स्वतः एस के येणार एस के कोण सलमान खान स्वतः सलमान खानला बोलवलंय
सलमान खान तुम्ही बघा सलमान खान पण येणार आहे पण स्वस्त सलमान खान आहे हा.
फ्लिप फ्लिपकार्ट वर फ्लिपकार्ट वरच आहे.
थोडा हा नाही रे बाबा मिशेवरचा आहे
दे- रे, चांग- चला काय जरा आता आम्ही थोडी इथं चर्चा करू आता पीएम आम्ही उद्याचा कसा काय कारण पीएमच्या घरातच शूट करायचे तसं सगळं त्याच्या हातात आहे.
हा
डेकोरेशन रिंग लाईट सगळं तुला बघायचं का?
तर गाई सगळं आहे खाले चेल्यांची झारान चेली पण पक्की आल्यान कोणी चेली चोरून नेऊ नका आहा.
हा. हा बाकी असले भाकर आहेत. चला गाईस तर आता थोडं आम्ही मेसेजचा रिप्लाय देतो स्टोऱ्या वगैरे टाकतो. चला गाई नंतर भेटू थोड्या वेळामध्ये.
तर तुम्ही बघायला तुम्ही बघायला विसरू नका Agri Bigg Boss
हा बा हाय हाय हाय. Agri Bigg Boss Akshay Kkc ह्या युट्यूब चॅनलला आणि सगळे रील स्टार लोक आहे आणि सगळे कॉमेडी मॅन आहे सगळे पीएम सारखे आहेत.
हा. सबस्क्राईब नसेल केला तर आताच करून ठेवा
म्हणजे विचार करा धमाका किती मोठा होणार आहे हा.
फिट फिट असं धमाका होणार आहे ना दिवाळीला फटांगरे कमी वाजवाल पण आमचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघाल.
क्या बात आहे. क्या बात आहे काय डायलॉग मारला भाऊने आपल्या. चला काही तो भेटतो थोड्या वेळात. काही आता आम्ही घरी घरी जायला निघलो आता. जाऊ अरे.
चला गाई जातो घरी bye bye bro bye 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 bye
चला आता मीटिंग मीटिंग संपली आमची लय भारी मीटिंग होती. आणि उद्या शूटिंगला उठायचे लवकर त्याच्या मुलं चाललो मी.
चला बाय.
काय चला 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 भांडू नका.
आता मित्रांनो येता येता accident दिसले लोक बोलतात ज्या आयला तुला accident टाकतो तू. आता माझी काय चूक? आता मी जातो तुम्हाला accident दिसतं समोरून, तर माझी काय चूकच ना मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला मजाक नाही करते मी, आता मी नवीन सुरुवात करतोय म्हणजे आगरी बिग बॉसचा, आणि एवढे मेसेज आले असते मला मेसेज आणि पब्लिकचा रिस्पॉन्स. अजून आगरी बिग बॉस मी टाकला पण नाही, एवढा पब्लिकचं प्रेम आलंय ना, मग विचार करा टाकल्यावर काय मजा येणार आहे मित्रांनो. तुम्ही जे मला प्रेम दिला, थांब ना माशी, मित्रांनो तुम्ही जे मला प्रेम दिला ब्लॉग रील्सला, तसंच आपला आगरी कोली बिग बॉसला पण द्या. सगळे भारी भारी री रील्स क्रिएटर आहेत आणि असंच नाही तुम्हाला व्ही आय पी एंट्री पण होणार आहे, वाईल्ड कार्ड, धवला, सिंगिंग, डान्सिंग, गेमिंग सगळा होणार आहे. तर ह्याच चॅनलला येणार आहे रविवारी ठीक दहा वाजता आगरी बिग बॉसचा एपिसोड येणार आहे. तर खूप प्रेम द्या, जसं तुम्ही मला प्रेम करतात तसं सगळ्या क्रिएटर लोकांना प्रेम करा आणि सपोर्ट करा, छान छान कमेंट करा. आणि मित्रांनो वोटिंगनी विजेता होणार आहे, वोटिंग करायची त्याला विजेता. आणि अरे माशा आहे तिच्या आईला, विजेता होणारे वोटिंगने, आणि जो जिकल त्याच्यासाठी मी मोठी ट्रॉफी घेणार आहे. आणि जर कोण स्पॉन्सर बिन्सर असेल तर त्याही पण मेसेज करा मला. तर चला मित्रांनो, जर ब्लॉग आवड असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि माशा मारा. Bye bye.